Hallelujah. God is good and all the time. तर आज आपण एका नवीन गोष्टीकडे वळणार आहोत. जसं मी मागं सांगितलं की परमेश्वर आमची तुलना सजीव गोष्टीशी करतो आणि निर्जीव गोष्टींशी करतो. सजीवमध्ये आम्ही पाहिलं की त्याने आमची तुलना गरुडाबरोबर केली, त्याने आमची तुलना मेंढराबरोबर केली, त्याने आमची तुलना सिंहाबरोबर केली, त्याने आमची तुलना वनस्पती म्हणजे झाडाबरोबर केली. आज आपण पाहणार आहोत की देव आमची तुलना आणखी कशाशी करतो. तर जाऊया मत्तयाचं शुभवर्तमान याचा पाचवा अध्याय आणि वचन तेरा. मत्तय पाच तेरा.
तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात.
बायबल सांगतं की तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताने, तुम्ही जर या डोंगरावरील प्रवचनाची सुरुवात पाहिली तर येशू ख्रिस्ताने असं दिले की तो जाऊन डोंगरावर चढला आणि तो लोकांना आपलं तोंड उघडून शिकवू लागला. येशू ख्रिस्ताने आपल्या सेवेची सुरुवात या डोंगरावरून केली. या डोंगराला शिक्षणाचा डोंगर म्हणतात. जो कोणी सेवा करू इच्छितो त्याला फक्त जगाचं, इंटरनेटचं, इकडचं तिकडचं नॉलेजची गरज नाहीये, त्याला पहिले येशूच्या शिक्षणाची गरज आहे. जर त्याला डोंगरावरील शिक्षण मिळालं तर तो शिक्षक होऊन दुसऱ्याला शिक्षित करतो. येशू ख्रिस्ताने आपल्या सेवेमध्ये पाच डोंगरावरती सेवा केली. त्या डोंगरावरील प्रवचनामध्ये येशूने आत्मिक, मानसिक, शारीरिक, भौतिक, कौटुंबिक या सर्व क्षेत्रातलं ज्ञान दिले. ज्या तुम्ही डोंगरावर प्रवचनाचं ज्ञान घेता त्यावेळेला तुम्ही चमत्काराच्या डोंगरावरती पोचता, ज्याला म्हणतात पाच भाकरी दोन माशाचा चमत्कार झाला डोंगर. त्या डोंगरावर तुम्ही पोचता, त्याच्या पुढचा एक डोंगर ज्याला रूपांतराचा डोंगर म्हणतात, की जिथं येशू बरोबर एलिया आणि मोशे बोलत होता. पण आज जगाला सैतान शिकवण्याची गरज नाहीये, जगाला येशू शिकवण्याची गरज आहे की येशू काय आहे, येशू कोण होता, येशू काय करतो, येशूने काय केलं, येशू काय करणार आहे, या गोष्टी सांगणं पुरेसं आहे. Hallelujah, praise the Lord. येशूने या डोंगरावरील प्रवचनामध्ये ज्या वेळेला धन्यवादाचा तो उपकार स्तुतीच्या गोष्टी बाजूला केल्या, प्रत्येकाविषयी धन्यवाद जे सांगितले आणि त्यानंतर ज्यावेळेस तो पुढे गेला तर पहिली मानवाची तुलना करताना त्यांनी सांगितलं, तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात. तर तुम्ही सबंध पृथ्वीचे मीठ आहात. Hallelujah, praise the Lord. येशूने आमची तुलना साखरेबरोबर का नाही केली? तुम्ही पृथ्वीचे मीठ का म्हटलेलं आहे? मीठ जरी किमतीने जरी कमी किमतीची वस्तू आहे, पण जर ती वस्तू नसेल तर भले भले किमती वस्तू बेकिमती होऊन जातात.
पाच हजाराची बिर्याणी बनवून त्याच्यात जर दोन रुपयाचं मीठ नसेल, जर पाच हजाराच्या बिर्या- बिर्याणीला दोन रुपयाचं मीठ चव देऊ शकतो, तर या जगामध्ये जी परिस्थिती आहे, जी बिघडलेली बेचव परिस्थिती आहे, त्या परिस्थितीला चव देण्यासाठी येशूने या जगामध्ये तुम्हाला आणि मला मीठ म्हणून उपमा दिलेली आहे. तुमची आणि माझी तुलना मिठाबरोबर केलेली आहे आणि मिठाबरोबर जर तुलना केली तर मिठामधल्या चार गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो. मिठाचे चार गुणधर्म. गुणधर्म नंबर एक, मीठ प्रिझर्वेटिव्ह आहे. म्हणजे मीठ काय करते तर पदार्थाला टिकवून ठेवते. Hallelujah, praise the Lord. म्हणून तुम्ही जर पाहिलं, जर कुठलं नॉनव्हेजचं शॉप असेल, मग ते फिशचं असो, मीठचं असो, ते लोक त्या बर्फाबरोबर त्यामध्ये मीठ टाकतात यासाठी की तो पदार्थ टिकून राहावा. जर येशू तुमची आणि माझी तुलना मिठाबरोबर करतोय यासाठी की या जगाची परिस्थिती सडायच्या अवस्थेमध्ये आहे, तर तुम्ही पृथ्वीचं मीठ बनून कुणीतरी पापामुळे आणि शापामुळे सडण्यापूर्वी येशूच्या तारणाने, येशूच्या सुवार्तेने, तुमच्यामध्ये असणाऱ्या मिठाने त्याला टिकवण्याचा प्रयत्न करा. Hallelujah, praise the Lord. गुणधर्म नंबर दोन, मीठ ज्या पदार्थात टाकताल त्या पदार्थाला चव देते, स्वाद. हालेलुया. तर तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, तर जिथे कुठे तुम्हाला ठेवलेलं आहे तिथे तुम्हाला ख्रिस्ताची उत्तम चव देता आली पाहिजे. Hallelujah, praise the Lord. गुणधर्म नंबर तीन, मीठ कुठेही टाकलं तिथं विरघळून जातं. म्हणजे मिठामध्ये एक चांगली गोष्ट काय करतं माहितीये का? मीठ कुठल्याही आदर सन्मानाची वाट बघत नाही. जरी तुमच्या त्या प- पदार्थामध्ये तुमचा शाही दावतचा राईस दिसल, तुमचं जे काही नॉनव्हेज पशु पक्षी दिसल, सर्व मसाले दिसल, पण मीठ दिसत नाही. जरी ते दिसत नाही पण काम जबरदस्त करतं. तुमची आणि माझी ओळख या जगात हीच असावी. कुणी मला विचारू अगर ना विचारू, कुणी सन्मान करू अगर ना करू, कुणी माझी आठवण ठेवू ना ठेवू, पण माझं काम आहे एखाद्याच्या जीवनामध्ये चव देऊन त्याच्यात विरघळून जाणं. Hallelujah, praise the Lord. गुणधर्म नंबर चार, मीठ हे औषधी आहे. हालेलुया. मीठ आजारातून मुक्त करते, मीठ कीड नाहीस करते. लोकांच्या जीवनाला लागलेली कीड, तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, तुम्ही जाऊन ती कीड काढू शकता. Hallelujah, praise the Lord. अहो पूर्वी ताप आल्यावरती, आता आम्ही ठीक आहे, जरासं ताप आले की हाय रुबी हॉल, जहांगीर, निरनिराळे दवाखाने. पूर्वी दवाखान्याचं काम मिठानेच केले.
रात्री ताप आला की मिठाच्या पाण्यामध्ये त्या कॉटनच्या पट्ट्या घालून आई रात्रभर त्याच्या माथ्यावरती, त्या बाळाच्या माथ्यावर पट्ट्या ठेवून तो ताप घालवून टाकायचे. मीठ मनुष्याच्या जीवनातला तो ताप खेचून बाहेर काढतो. ते मीठ तुम्ही आहे. लोकांच्या जीवनातला ताप खेचून काढा, लोकांसाठी ताप बनू नका. Hallelujah, praise the Lord. आज परमेश्वर तुमची आणि माझी तुलना मिठाबरोबर करतो. याचा अर्थ म्हणजे मीठ एकदम निकृष्ट दर्जाचं नाहीये. मिठाशिवाय कुठल्याही गोष्टीला सुरुवात नाहीये. मिठाशिवाय जुन्या करारामध्ये जर आम्ही गेलो तर निरनिराळ्या अन्नार्पणामध्ये, पेयार्पणामध्ये मिठाला महत्व होतं. प्रत्येक अन्नार्पण मिठाने स्वादिष्ट कर. कराराचं मीठ, सॉल्ट ऑफ कव्हनंट, कराराचं मीठ तुम्ही आणि मी आहे या जगामध्ये. तुम्ही बाप्तिस्मा घेण्यापूर्वी शिक्षण घेतलं, येशूला कबुली दिली, येशू बरोबर तुम्ही तो जो करार केला आहे तुमच्या जीवनामध्ये. मला सांगू द्या, ज्या कुठेतरी करार केला जातो ना, तिथं मीठ हातामध्ये देऊन करार केला जातो. या ठिकाणामध्ये लेवी दोन तेरा मध्ये जुन्या करारामध्ये कराराचं मीठ दिसतं, नव्या करारामध्ये पृथ्वीचं मीठ दिसतं, जे तुम्ही आहे. आणि तुम्ही साधारण लोक नाही, तुम्ही स्वर्गीय देवाशी करारबद्ध आहे. म्हणून मनाला वाटेल तसं जगू शकत नाही, तुम्हाला देवाच्या इच्छेने जगावं लागल. Hallelujah, praise the Lord. एकदा करार केला, त्या कराराच्या बाहेर जर जो व्यक्ती जातो तो करार मोडण्यात येतो. आणि एकदा करार मोडला की त्याच्यातले फायदे मिळत नाही. आमचा देव हा कराराचा आहे. येशूला एक नाव देण्यात आलेलं आहे आणि येशू म्हणतो की मी नव्या कराराचा मध्यस्थ आहे. Hallelujah, praise the Lord. जर कराराशी मी प्रामाणिक राहील तर प्रामाणिकपणे मी जे करार पाळतो त्या मिठाशी मी जागृत राहतो, तर मला सांगू द्या, त्या करारामुळं मला बेनिफिट किंवा मला फायदे मिळतात. Hallelujah, praise the Lord. हिंदीमध्ये काय म्हणतात, एखादा व्यक्ती जर इमानदार असेल तर म्हणतात नमक हलाल, है ना, आणि बेईमान असेल तर नमक हराम. तिथं मीठ का आलंय? मी विचार करत होतो की आज फिल्मी स्टाईलमध्ये हे नावं येतात, पण मी विचार करत होतो की याच्यातून एक बिब्लिकल संदेश आहे. म्हणजे मीठ एक अशा प्रकारची गोष्ट दर्शवतं, जो इमानदारी करतो त्याला काय म्हणतात? नमक हलाल. आणि दुसरा शब्द आहे नमक हराम. म्हणजे जो मिठाशी प्रामाणिक आहे, म्हणजे मीठ आपल्या कार्याशी. मला सांगा की आजपर्यंत तुम्ही मिठाला कुठं टाकलं आणि मिठाने तुमचं काम केलं नाही, असं झालं का?
मिठाने चव दिली नाही असं काम झालं का कधी? मीठ विरघळून गेलं नाही असं कधी झालं का? मीठ आपल्या कामाशी प्रामाणिक असतं. मग तेव्हा मला कळलं, मीठ बरोबर विरघळतं, मीठ बरोबर त्याच्यामध्ये चव देतं, मीठ बरोबर औषधी काम करतं. म्हणजे मीठ स्वतः मुळामध्ये प्रामाणिक आहे, म्हणून त्या मिठाशी जोडलं जातं नमक हलाल आणि नमक हराम. Hallelujah, praise the Lord. तुम्हाला आणि मला या जगाला टिकवण्यासाठी देवाने आपला पुत्र या जगात पाठवला आणि त्या पुत्राने आपलं रक्त सांडलं. आणि मला सांगू द्या, त्याच्या रक्तामध्ये ते सोडियम ऑक्साईड आहे जे जगातल्या पाप्याला टिकवण्यास कारणीभूत आहे. रक्तात काय असतं? Sodium oxide. म्हणतात ना, खून में नमक कम है, खून में नमक ज्यादा है. येतो ना रिपोर्ट. हे शारीरिक रक्त, येशूच्या रक्ताने तुमचं माझं तारण झाले. येशूच्या रक्ताने तुम्हाला आणि मला विकत घेतलेलं आहे. येशूचं रक्त आम्ही प्रभू भोजनामध्ये सेवन करतो. जर ते रक्त घेतो तर त्या रक्तामध्ये तो सोडियम ऑक्साईड आहे आणि रक्तामध्ये गुणधर्म आहे. जर येशूचा गुणधर्म माझ्यात नाहीये तर माझ्या तारणावरती प्रश्नचिन्ह आहे. हालेलुया. मीठ आपल्या गुणधर्मामध्ये प्रामाणिक आहे. त्याला जर एखाद्या माशाला किंवा कुठल्या मांसाहारी गोष्टीला जर त्याला तिथं टाकले तर त्याचं काम आहे की त्या पदार्थाला सडू द्यायचं नाही, त्याला टिकवून ठेवायचंय. त्याला जर एखाद्या पदार्थामध्ये चव देण्याचं टाकले तर ते चव देण्याचंच काम करतो. त्याला जर एखाद्या औषधासाठी वापरले ते औषध द्यायचंच काम करतो. त्याला जर एखाद्या द्रव्य पदार्थात टाकले तर तो विरघळून जायचंच काम करतो. त्यात कुठल्याही त्या गोष्टींमध्ये तो कारण देत नाही. अति मीठ पण चांगलं नाही की देवाचं वचन सांगतं की मिठाचे गुणधर्म आहेत, त्याच्यामध्ये जास्ती पडल्यावर खारटपणा होतो, मग त्याला काही इलाज नाही. पण एक इलाज करतात लोक खारट झाल्यावर काय करतात? माझ्या माहितीनुसार जेव्हा पण मीठ जास्ती पडतं एखाद्या कालवणात तर त्याच्यामध्ये पीठ टाकण्यात येतं आणि त्यालाही बिब्लिकल कारण आहे. पीठ येतं कशापासून? पीठ एखाद्या बी कडून येतं. बीला जेव्हा स्मॅश करण्यात येतं, बीला जेव्हा कुचलण्यात येतं, त्याच्यातून ते पीठ येतं. आणि देवाच्या वचनाचं पीठ तुमच्यामध्ये असेल तर अति झालेलं मीठ पण कंट्रोलमध्ये येतं. Hallelujah, praise the Lord. पण आम्ही देवाचे वचन नुसतं धान्य जमा करून ठेवले, कुणी गिरणीत नेतच नाही त्याला. नुसतंच आमचे पोते भरलेत. याचा संदेश, दिल्लीवाल्याचा संदेश, चेन्नईवाल्याचा संदेश, बँगलोरवाल्याचा संदेश, पंजाबवाल्याचा संदेश, आफ्रिकावाल्याचा संदेश, नुसते बिया जमा करून ठेवलेत. पण जोपर्यंत त्या वचनावरती मनन आणि चिंतन करून तुमच्या हृदयाच्या गिरणीमध्ये त्या बीचं पीठ काढलं जात नाही, त्याच वेळेला त्या पिठाद्वारे अतिरिक्त मिठाचं प्रमाण कमी होतं. Hallelujah, praise the Lord. निश्चित येशू ख्रिस्त दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी पाप्यांच्या तारणासाठी या जगात आला, पण आता तो त्याच लोकांसाठी येणार आहे की जे त्याला उत्तम चव देणार आहेत.
ते त्याला उत्तम चव देतील, त्यांना तो त्याच्या राज्यामध्ये घेऊन जाणार आहे. आजपर्यंत वाटेल तसं आम्ही जगलो असेल. जुना करार सांगतं कराराचं मीठ, जो करार तुम्ही केलाय त्या कराराशी प्रामाणिक राहून आज्ञा पालन करून देवाला आवडेल ते जीवन जगा. एखाद्याला टिकवण्याचं काम मीठ करतं. तुमची आणि माझी सांगितलेली सुवार्ता एखाद्या व्यक्तीला नरकातून जाण्यापासून वाचवू शकते. मीठ एखाद्याला त्या न्यायापासून वाचवू शकते आणि ते मीठ तुम्ही आणि मी आहे. त्या मिठाबरोबर तुमची आणि माझी तुलना केलेली आहे आणि देवाची इच्छा आहे की तुम्ही जावं आणि कुणाला तरी टिकवावं, तुम्ही जावं कुणाला तरी वाचवावं, तुम्ही जावं कुणाला तरी आरोग्य द्यावं, तुम्ही जावं कुणामध्ये तरी ख्रिस्ताचा स्वभाव विरघळून टाकावा. या जर गोष्टी तुमच्या आणि माझ्या जीवनात नसल तर मला सांगू द्या, आमच्या मिठाला व्हॅल्यू नाहीये. पण आज किराणा मालातल्या दोन रुपयाच्या मिठाला व्हॅल्यू आहे. तर एक मीठ येत असतं ते असंच पडतं, असं धबाक धबाक धबाक, आणि दुसरं मीठ असं सुळ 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 पडतं, है ना? ती तुलना आमच्या बरोबरच आहे. आम्ही कधीतरी धबाक धबाक पडतो देवाच्या कार्यासाठी, कधीतरी आमच्या मनात आलं तर धबाक धबाक चर्चला येतो. पण जास्त म्हणते तू सुळ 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 सुळ, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday घरामध्ये, कुटुंबामध्ये आणि संडेला मंडळीमध्ये सुळ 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 सुळ. कुठलं मीठ आहे? तुमची आणि माझी ओळख माझ्या आणि तुमच्या मुलांनी म्हटलं पाहिजे, शुद्ध नमक मेरे घर में, जो मेरी मम्मी है, जो मेरा डैडी है, जो मेरी दादी है, जो मेरा दादा है, जो मसीह का नमक है. Hallelujah, praise the Lord. एक वचन वाचूया स्तोत्रामध्ये, स्तोत्र एकशे सात चौतीस, आणि मग यहेज्केलच्या पुस्तकात जाऊया. सुपीक जमिनीची तिकडं राहणाऱ्या लोकांमुळं त्या जमिनीला तो खारट करतो. काय करतो? खारट करतो. एखाद्या जमिनीमध्ये चांगलं पीक येत नाही, त्याच्या मागचं कारण सांगतात की या जमिनीमध्ये खूप प्रकारचं केमिकल आहे, या जमिनीमध्ये चुनखडी आहे, या जमिनीमधून पीक घेता येत नाही, कारण या जमिनीमध्ये या गोष्टी आहे, खारवटपणा आहे. या जमिनीमध्ये बोर लावला तर त्या बोरिंगमध्ये पण खारवटपणा आहे. म्हणजे लोकांच्या पापामुळं भूमी खारट झालेली आहे. आणि मला सांगू द्या की त्या खारट झालेल्या भूमीसाठी देवाने आपल्या पुत्राचं औषध पाठवलेलं आहे. आता तुम्ही आणि मी लोकांची खारट झालेली भूमी तिला स्वादिष्ट आणि तिला फलदायी करण्यासाठी तुम्ही आणि मी त्यात विरघळलो पाहिजे. Hallelujah, praise the Lord. यहेज्केल सोळा चार, नीट ऐका. तुझ्या जन्माविषयी म्हटले तर तू जन्मलीस, तुझी नाळ कापली नाही. जन्मल्यानंतर आया असो किंवा आताचे मॉडर्न नर्स असो, ते पहिले नाळ कापतात. तुला पाण्याने धुवून स्वच्छ केलं नाही, तुझ्या अंगाला
मीठ चोपटले नाही.
म्हणजे एक बालक या जगामध्ये जन्म घेतल्याबरोबर त्याची नाळ कापण्यात येते, पाण्याने त्याला शुद्ध करण्यात येते आणि त्याच्या शरीराला आजही मिठाने स्पंजिंग केलं जातं. जरी कदाचित आज त्या जुन्या पद्धतीने मीठ चोपडत नसतील, पण त्यांच्याकडे जे टिश्यूज आहेत किंवा जे नॅपकिन्स आहेत त्याच्यामध्ये ते मीठ असतं. त्या मिठाद्वारे त्या बालकाचं शुद्धीकरण होतं. बायबल सांगतं की या ठिकाणामध्ये की एखाद्या बालकाच्या जन्माच्या वेळेला मीठ काम करतं. मला सांगू द्या, तुमचं आणि माझ्या आईच्या उदरातून जन्म झाल्यावर तेव्हा मीठ लावलं नसेल तर हरकत नाही, पण तुमच्या आणि माझ्या नव्या जन्मामध्ये देवाने आपल्या पुत्राचं बहुमूल्य रक्त सांडलं, त्याच्यातल्या मिठाने तुमचं आणि माझं शुद्धीकरणच नाही तर पवित्रीकरणही झालेलं आहे. Hallelujah, praise the Lord. तर ते वाया जाऊ देऊ नका, ते व्यर्थ होऊ देऊ नका. जर तुम्हाला किडण्यापासून वाचवले, तुमच्यामध्ये ख्रिस्ताच्या प्रीतीचं मिठाचं स्वरूप विरघळून टाकलेलं आहे, तुम्हाला स्वर्गीय देवाची चव मिळालेली आहे, तुम्हाला दैवी आरोग्य मिळालेलं आहे, तर आता तुमचं हे कर्तव्य आहे तुम्ही जाऊन कुणाच्या जीवनात काम करावं. Hallelujah, praise the Lord. तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, पण जर मिठाचा खारटपणाच गेला तर तो खारटपणा त्याला कशाने आणता येईल? पुढे ते बाहेर फेकले जाऊन माणसाच्या पायाखाली तुडवले जाण्यापलीकडे त्याचा कसलाच उपयोग नाही. हे मी का वाचलं? ज्या येशूच्या बलिदानाने तुमचं तारण झालं, माझं तारण झालं, ज्या येशूच्या रक्ताचा खारटपणा, त्या मिठाचे गुण तुमच्या आणि माझ्या जीवनात आलेले आहे, जर तुम्ही तो खारटपणा गमावला, तो तुम्ही ख्रिस्ताचा स्वभाव गमावला, ख्रिस्ताची सहभागिता गमावली, तर तुम्हाला आणि मला काही किंमत नाही जे देवाच्या घराबाहेर फेकण्यास कामात येईल. याचा अर्थ देवाच्या घराच्या बाहेर माझा आणि तुमचा न्याय होऊ शकतो. म्हणून देव मिठाच्या द्वारे तुम्हाला आणि मला उत्तेजितही करत आहे आणि त्याचबरोबर सावधानही करत आहे. हालेलुया. सावधान व्हा. जे काही बलिदान येशूचं तुमच्या आणि माझ्यासाठी झालेलं आहे ते व्यर्थ होऊ देऊ नका. शेवटल्या श्वासापर्यंत त्याच्याशी प्रामाणिक राहा. स्वर्गीय देवाशी नमक हलाल व्हा, ना की नमक हराम. हालेलुया. त्या कराराच्या मिठाशी प्रामाणिक राहा. परिस्थिती बदलू अगर ना बदलू, आशीर्वाद मिळू अगर ना मिळू, बरकत मिळू अगर ना मिळू, पण मला जो देव लाभलेला आहे मी त्याचं बलिदान माझ्या जीवनातून व्यर्थ होऊ देणार नाही. मी माझ्या मनमानीने जगणार नाही, मी त्याच्या वचनाच्या विरुद्ध जाणार नाही, मी त्याच्या इच्छेच्या विरुद्ध जाणार नाही. कारण या ठिकाणाबरोबर तुलना जगातल्या समुद्रातून आलेल्या मिठाबरोबर केली नाही, आमच्याबरोबर केलेली आहे. जर मिठाचा खारटपणाच गेला, नुसतं नावाचं मीठ काय कामाचं नाही. तुम्हाला माहिती आहे खारटपणा गेलेलं पण एक मीठ असतं.
ज्याला चव नसते, ज्याचं प्रमाण कळत नाही, एक तर कमी राहील किंवा जास्ती जाईल, ज्याच्यामुळे कुठल्या प्रकारचं काम होत नाही, त्या तुमच्या आणि माझ्या जीवनाचा खारटपणा पवित्र आत्म्याद्वारे मिळत आहे. त्या पवित्र आत्म्याला बिलगून राहा, त्याच्यातली ती चव घ्या आणि अनेकांचं जीवन बदला. हालेलुया. येशूने तुमची आणि माझी तुलना पृथ्वीवरील मिठाबरोबर केली आहे. त्यांनी तुमची आणि माझी तुलना पृथ्वीचं मीठ म्हणून केलेलं आहे. या पृथ्वीला वाचवण्यासाठी तुम्ही आणि मी जबाबदार आहे. या पृथ्वीवरच्या व्यक्तीला वाचवण्यासाठी तुम्ही आणि मी जबाबदार आहे. यासाठी आपल्यातला खारटपणा घालवू नका, अति ज्ञानाने फुगून जाऊ नका, अति सक्सेसने एकदम वरच्या हवेवरी जाऊ नका, अति मोठ्या कुटुंबाने वेगवेगळ्या गोष्टीला विचारत जाऊ नका, अति मोठ्या गोष्टीने फुगून जाऊ नका. तर आहे त्या परिस्थितीमध्ये राहा. मी पृथ्वीचं मीठ आहे, मी विरघळणार, मी चव देणार, मी टिकवणार आणि मी त्याला औषधाचं कारणही ठरणार. हे चार गुणधर्म मिठाचे आपल्या जीवनातले विसरू नका. ज्याला हा मिठाचा गुणधर्म समजला तो या पृथ्वीवरचं मीठ बनून अनेकांसाठी आशीर्वादाचं कारण ठरेल. हालेलुया. अनेकांचं ताप काढण्याचं काम मीठ करतं, ताप देण्याचं काम करत नाही. Hallelujah. Praise the Lord.